नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये लिक्विड कॅल्शिअम असेल किंवा मिनरल मिक्सचर असेल तर यांचा वापर हा करतच असतो. याचे फायदे काय आहेत ते देखील आपल्याला माहितीच आहे. मग मित्रांनो, आपण या लिक्विड कॅल्शियमपैकी किंवा मिनरल मिक्सचरपैकी कुठला जो पर्याय आहे जो आपल्या पशूंसाठी जास्त फायदेशीर ठरू शकतो, आपल्याला या दोन पर्यायांपैकी कुठला जो पर्याय आहे तो आपल्याला जास्त फायदे देऊ शकतो, तर या विषयावर आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या या पशुपालनामध्ये आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर असेल किंवा लिक्विड कॅल्शिअम असेल तर यांचा वापर करत असाल तर कुठल्या परिस्थितीमध्ये आपण कुठल्या या सप्लिमेंट्सचा वापर करायचा तर या विषयावरती सुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्या गाईला आणि आपल्या म्हशीला दैनंदिन कॅल्शियमची गरज ही किती असते. तर यामध्ये मित्रांनो, आपली जर गाई असेल तर तिला साधारणतः सोळा ग्रॅम तिच्या शरीरासाठी दैनंदिन कॅल्शियमची गरज त्या ठिकाणी असते आणि आपली जर म्हैस असेल तर तिला साधारणतः अठरा ग्रॅम ही दैनंदिन कॅल्शियमची गरज त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपले जर दूध देणारे गाई असतील किंवा म्हैस असतील तर यामध्ये मित्रांनो आपल्या दूध देणाऱ्या गायींमध्ये तिला साधारणतः एक पॉईंट दोन ग्रॅम प्रत्येक लिटरसाठी कॅल्शियमची गरज असते आणि आपली जर म्हैस असेल तर तिला साधारणतः एक पॉईंट आठ ग्रॅम याप्रमाणे प्रत्येक लिटरसाठी तिला कॅल्शियमची गरज असते. म्हणजेच मित्रांनो, आपली जर गाई साधारणतः दहा लिटर दूध देणारी असेल तर तिला दररोज तिच्या शरीरासाठी सोळा ग्रॅम आणि तिच्या दुधासाठी बारा ग्रॅम याप्रमाणे तिला अठ्ठावीस ग्रॅमची त्या ठिकाणी गरज आपल्याला पाहायला मिळते. आणि मित्रांनो, आपली जर म्हैस असेल तर तिला तिच्या शरीरासाठी अठरा ग्रॅम आणि तिच्या दुधासाठी अठरा ग्रॅम अशी छत्तीस ग्रॅम त्या ठिकाणी तिला सुद्धा दैनंदिन कॅल्शियमची गरज असते. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड कॅल्शियमचे कुठले फायदे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, लिक्विड कॅल्शिअम जे आहे त्याचे जे काही शोषण आहे ते पावडर कॅल्शियमच्या तुलनेमध्ये खूप फास्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तात्काळ त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. यामध्ये आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जर वाढवायचे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लिक्विड कॅल्शियमचा जो काही रिझल्ट आहे तर तो त्या ठिकाणी जास्त लवकर पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झालेला असेल तर त्यामध्ये सुद्धा लिक्विड कॅल्शिअम हे आपल्याला खूप जास्त फायदेशीर त्या ठिकाणी पाहायला मिळते.
तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना हाडासंबंधित, त्यांच्या स्नायू संबंधित किंवा त्यांचे मसल फंक्शन जे आहे ते जर त्या ठिकाणी बिघडलेले असेल तर त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील लिक्विड कॅल्शिअम हे महत्त्वाचे आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, लिक्विड कॅल्शियमचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला लिक्विड कॅल्शिअम हे जास्त लवकर रिझल्ट देताना आपल्याला पाहायला मिळते. कारण मित्रांनो, या लिक्विड कॅल्शियममध्ये आपल्याला कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, मॅग्नीज असेल किंवा विटॅमिन्स असतील आणि काही कॅल्शियममध्ये आपल्याला त्या ठिकाणी कार्बोहायड्रेटसुद्धा दिलेले असतात. त्यामुळे याचा जो काही एनर्जीसाठी रिझल्ट आहे तर तो देखील त्या ठिकाणी आपल्याला तात्काळ पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की मिनरल मिक्सचरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, मिनरल मिक्सचरमध्ये जे काही घटक असतात तर ते लिक्विड कॅल्शियमच्या तुलनेमध्ये हे खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मित्रांनो, calcium, phosphorus, magnesium, manganese, iron, selenium, zinc, copper, cobalt, vitamins असतील. काही कॅल मिनरल मिक्सचरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी प्रोबायोटिकसुद्धा पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, या मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची हाडे मजबूत करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना इन्फर्टिलिटीच्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील आपल्याला या मिनरल मिक्सचरमुळे त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, मिनरल मिक्सचर जे आहे ते आपल्या पशूंच्या शरीरामधील जे काही मेटाबॉलिक प्रक्रिया आहे तर त्यांना योग्य ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य करते. आपल्या पशूंमध्ये त्यांना जेवढे काही आवश्यक घटक असतात तर ते देखील या मिनरल मिक्सचरच्या पावडरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिलेले असतात. त्यामुळे आपल्याला दीर्घकाळ वापरण्यासाठी या मिनरल मिक्सचरचा खूपच जास्त फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्याला मिनरल मिक्सचर आणि लिक्विड कॅल्शिअम यामधील कुठले निवडणे हे जास्त फायदेशीर असू शकते. तर यामध्ये मित्रांनो, आपले पशु जर ताजे व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये आपल्याला लिक्विड कॅल्शिअम हे जास्त फायदेशीर त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. कारण मित्रांनो, आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये त्यांना एनर्जीची गरज असते, तर ही एनर्जी आपण या लिक्विड कॅल्शियमच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंना तात्काळ देऊ शकतो आणि आपल्या पशूंना त्याचे रिझल्ट देखील लवकर मिळण्यासाठी आपल्याला फायदे होऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये त्यांचे मेटाबॉलिक आजार टाळण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील या लिक्विड कॅल्शियमचा वापर करू शकतो.
तसेच मित्रांनो, लिक्विड कॅल्शिअम जे आहे ते विविध फ्लेवरमध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असते, त्यामुळे याला खाण्यासाठी आपल्या पशूंना कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. आणि याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये साधारणतः व्यायल्यानंतर पहिले एक ते दोन महिने जर केला तर त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच खूप सुंदर रिझल्ट या लिक्विड कॅल्शियमचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर साधारणतः दीड ते दोन महिन्यांनी केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंना त्यांना माजावरती आणण्यासाठी आपल्याला चांगले फायदे पाहायला मिळतात, त्यांची गर्भधारणा करण्यासाठी आपल्याला चांगले फायदे पाहायला मिळतात. आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जे आहे तर ते जास्त काळ टिकवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला जास्त फायदे पाहायला मिळतात. त्यासोबतच आपल्या कालवडी किंवा रेडी असतील ज्या वयात आलेले असतील तर त्यांच्यामध्ये त्यांच्या गर्भपिशवीची वाढ करण्यासाठी आपल्याला मिनरल मिक्सचर हे जास्त फायदेशीर पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक जे घटक द्यायचे असतील तर त्या ठिकाणी आपण या मिनरल मिक्सचरचा जर वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगली करण्यासाठी, त्यांच्या इन्फर्टिलिटीविषयी ज्या काही समस्या आहेत तर त्या कमी करण्यासाठी, आपले दुधाचे उत्पादन जास्त काळ टिकवण्यासाठी आपण या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये लिक्विड कॅल्शिअम आणि मिनरल मिक्सचर या दोन्हीमधील कुठला जो जास्त फायदेशीर पर्याय आपल्याला पाहायला मिळतो या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. यामध्ये मित्रांनो आपण जर किमतीच्या बाबतीत त्या ठिकाणी पाहायला गेलं तर साधारणतः मित्रांनो मिनरल मिक्सचर हे आपल्याला पाच किलोची जर आपण त्या ठिकाणी बॅग मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर साधारणतः आठशे ते हजार रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी ती बॅग आपल्याला पाहायला मिळते. तसेच आपण जर लिक्विड कॅल्शिअम त्या ठिकाणी मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर याची किंमत सुद्धा मित्रांनो साधारणतः आठशे ते हजार रुपयाच्या दरम्यानच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, जर आपण लिक्विड कॅल्शियमचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला शंभर एम एलचा डोस आपल्या पशूंच्या आहारामध्ये द्यायला लागतो. त्यामुळे हे जे लिक्विड कॅल्शिअम आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी पाच लिटर कॅल्शियम हे पन्नास दिवस आपल्या पशूंसाठी ते पूरक ठरू शकते. पण तर मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये जर मिनरल मिक्सचर पावडरचा वापर केला तर यामध्ये मित्रांनो आपण साधारणतः पन्नास ते सत्तर ग्रॅमचा त्या ठिकाणी जर वापर केला तर मित्रांनो पाच किलो मिनरल मिक्सचर हे आपल्या पशूंसाठी साधारणतः अडीच ते तीन महिने आपल्या पशूंसाठी पूरक ठरू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये या दोन्हीपैकी कुठला योग्य पर्याय निवडायचा असेल तर तो आपण त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या गरजेच्या नुसार त्या ठिकाणी ठरवणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.